कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील धावडेवाडी, पालू, हुमरवणे या गावांना दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पालू ग्रामस्थांच्या पन्नास वर्षांच्या मागणीला आता यश आलंय. पालू येथे नवीन धरणाचे भूमिपूजन संपन्न झाले. ग्रामस्थांचे अनेक वर्षांचे स्वप्न पूर्ण होत असल्याचा आनंद यावेळी पाहायला मिळालाय. पा-, पालू लघु पाटबंधारे योजनेच्या धरणाकरिता प्रशासकीय निधीची मान्यता झाली असून या कामाचे भूमिपूजन आणि कोनशिलेचे उद्घाटन स्थानिक आमदार किरण सामंत, प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन, जलसंधारण अधिकारी साहस्त्रे धनश्री मिसाळ तसेच सुनील कुरूप, प्रसाद देसाई, जगदीश राजापकर, सरपंच वनिता नामे, उपसरपंच सागर गाडे आदींच्या उपस्थितीत करण्यात आले.
राहुल निकम उपस्थितांना या ठिकाणी कार्यक्रम.
दहा दिवसात करणार आहोत. या ठिकाणी मोजणी होणार आहे. आपल्या जमिनीमध्ये असणारी जी काय झाडं माडं, जी काय ज्या काय एखाद्या ह्याच्यात गोटा असेल त्याचं मोजणी होईल, जमिनीची मोजणी होईल. त्यानंतर संयुक्त मोजणी पत्रक अंतिम झाल्यानंतर आपल्या सर्वांशी त्याला माहिती देऊन आपल्या सर्वांशी चर्चा करून बैठक घेऊन या योजनेचं काम सुरू होणार आहे. आता आपण जे भूमिपूजन करतोय, असं नाही आहे की मोजणी झालेली नाही तरी पण आपण उद्यापासून काम सुरू करतोय. तर ज्या लोकांच्या मनात जी अशी शंका असेल तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ते एक पॉईंट क्लिअर करू इच्छितो की आपण आपली जी मोजणी आहे ती झाल्यानंतर आपल्याला त्याची माहिती दिल्यानंतरच योजनेचं काम सुरू होणार आहे.
तरी ह्या कामाची पंचावन्न कोटी रुपये कामाची किंमत असली तरी यातला कामाचा भाग जो आहे हा तेवीस कोटी आहे. अठरा कोटी रुपये रॉयल्टी व जीएसटी करता आहे आणि उर्वरित जो आहे तो भूसंपादना करतो. पण मी मुद्दाम सांगेन की जीएसटी आपले रॉयल्टीचे पैसे अगोदर कापले जातात मॅडम. हे रॉयल्टीचे पैसे अगोदर कापण्यापूर्वी हे पैसे भूसंपादन जे आहे आपलं ते लोकांचं वितरित झाल्याशिवाय कोणत्याही पद्धतीची रॉयल्टी घेतली जाऊ नये, कारण ते शासनाकडूनच तुम्हाला मिळणारे पैसे आहेत. शासनाचे पैसे कधीही बुडीत जाणार नाहीत, परंतु ते जर शेतकऱ्यांना किंवा ज्यांची जमीन जाणार आहे यांना योग्य वेळी मिळाले तर त्यांना त्याचा योग्य वापर करता येईल, हे देखील माझी आपल्याला विनंती आहे. तसंच गेली पन्नास वर्ष या पालू गावाचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नव्हता, परंतु मी तुम्हाला खात्री देतो की आता ह्या भागाचा आमदार मी झालोय. ह्या भागामध्ये भविष्यामध्ये पाणी टंचाई हा विषय शिल्लक राहणार नाही. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता करायची नाही. आता कुठेही फाईल धूळ खात पडणार नाही, ती फाईल फुल स्पीडने ऑटो पायलट चालेल, हे देखील या निमित्ताने सांगतो. तुमचा प्रत्येक प्रश्न मार्गी मार्गी लावण्याकरता मी समर्थ आहे किंवा सक्षम आहे. तुम्ही फक्त मला सांगा हे काम करणं आवश्यक आहे, ते काम करून देणार.